उत्तर मागणी आहे पहिल्यांदा देण्यात यावी जेणेकरून रिसर्च करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं ही पहिली मागणी आहे दुसरी मागणी आहे की यांना सारा जी स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ती नाही आणि शासन ज्यावेळेस सुरुवात करेल त्यावेळेस महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे तिसरं जे आहे ते कॉमन कोड ऑफ कंडक्ट या सगळ्या तिनी याच्यामध्ये असावा तोही ताबडतोब शासनाने करावा अशा तीन मागण्या यांच्या आहेत की ज्याला आता सर पाठिंबा आहे तुम्ही म्हटले की परिस्थिती आता नेपाळ आणि बांगलादेश सारख्यामुळे सरकारच्या बाबतीत पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे त्या त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर समोर आपलं उपोषण सुरुवात केलं पाहिजे पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले साध पोलिसांनी दखल सुद्धा घेतली नाही अशी परिस्थिती आहे जेव्हा दखलपात्र गुन्हा हा आपण केला पाहिजे आणि दखलपात्र गुन्हा हा करायचा असेल तर मंत्रालयासमोर शांततेने इथे जसं आंदोलन चालले तसं तिथेच आंदोलन करायचं जी परिस्थिती आहे ती मला असं वाटतंय दोन महिन्यामध्ये मला दिसते हे जर राजकीय सुधारले नाही दोन महिन्यामध्ये मला दिसते मध्यंतरी तुम्ही पण अंदाज पण बांधला होता की मध्यवर्ती इलेक्शन होऊ शकतो तेच पण आलो ना की त्याच्यामधलं असणार जे काही आहे हे तुम्ही तुम्ही जर असणार लक्ष घातलं नाही सगळ्याच वर्षामध्ये तर होणार आहे ना परवा दिवसाचं असणार प्रेस मीट घेतली त्याला कुठल्याच चॅनलवाल्यांनी दाखवलं आणि त्यामध्ये असणार हे जे आपले कालची बोलणी आपण बघितली अमेरिकेच्या प्रतिनिधी बरोबर झालेली आज ती सांगण्यात आली की अनऑफिशियल होती याचा अर्थ भारतीयांना गंडवण्याचा भाग चाललाय असं मी त्या ठिकाणी मानतोय फसवण्याचा नाही तर गंडवण्याचा भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधलीच जे ये फिगर्स येतात आहेत याच्यामध्ये हो एक कोटी दहा लाख आज एम्प्लॉईड जो आहे तो बेरोजगार होईल अशी असणारी परिस्थिती आहे जेम इंडस्ट्री जी आहे जे ज्वेलरी अँड जेम इंडस्ट्री जी आहे सुरत त्याचा असणार सेंटर आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये जे बेरोजगारी वाढेल ती असं म्हटलं जात आहे की पंधरा लाखाच्या आसपास अशी असणारी परिस्थिती आहे आणि जे काही इतर गोष्टी अमेरिकेला जातात त्याच्यामुळे नॉन ऑर्गनाईज सेक्टर मधन जातात त्याच्यामधल्या असणाऱ्या दोन कोटी तीस लाख हा डायरेक्ट इफेक्ट होईल तर पन्नास टक्क्यामध्ये सूट काही मिळाली नाही तर आणि त्याचा इफेक्ट आता व्हायला लागलेला आहे अशी परिस्थिती आहे त्या इंडस्ट्रीज आहेत त्यांना आपण काही सवलत द्यावी असा सरकारने विचार करायचा ठरवला तरी त्यांना शक्य नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा जो कमवता वर्ग आहे की जो बेरोजगारी होईल अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला हा सगळा कारागीर वर्ग आहे वंचित वर्ग आहे असं मी त्या ठिकाणी दुसरा जो आहे तो आय टी सेक्टर मधला असणारा व्हाईट कॉलर आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा तो कामाला लागला अशी परिस्थिती आहे खाऊन पिऊन सुखी आहे समाधानी आहे परंतु ट्रम्पने मध्यंतरी एक वक्तव्य केलं की आम्ही आयटी सेक्टर मध्ये जी कामं ऑफलोड केल्या जातात वेगवेगळ्या देशांमध्ये त्याच्यात ते त्यांनी भारताचाही उल्लेख केला आणि भारतावरती आम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावणार आता हा जर पन्नास टक्के टॅरिफ लागला तर आपण असा आऊट ऑफ कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जाऊ आणि आउट ऑफ कॉम्पिटिशन आपण गेलो तर आयटी सेक्टर मधली सुद्धा बेरोजगारीचा भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे शासन हे जेवढ्या लवकरात लवकर इम्प्रूव करेल तेवढं माझं म्हणणं असं आहे की शांतता या ठिकाणी राहील नाही तर अशांततेकडे आपण बोलतोय की काय अशी भीती अनेक जण व्यक्त करतायत मी थोडे थँक्यू आपल्याला दिशेने बेरोजगारच बेरोजगारी आहे त्याच्यामध्ये असणार वाले जे होते ते बेरोजगार होणार आहेत त्याच्यामुळे वाढ होणार बेरोजगारी मध्ये शासन कसं सांभाळेल हा त्याचा इश्यू आहे आज मोदीजी सरपंच वाढदिवस आहे काय मग सर आज मराठी